नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण टिफिनसाठी म्हणजे डब्यासाठी 4 मस्त अशा रेसिपी बघणार आहोत, ज्या झटपट होतात आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि चवीला सुद्धा फार छान लागतात. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. सगळ्यात अगोदर पहिली रेसिपी पाहूयात. तर पहा, आपली रेसिपी बनवून घेण्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून ती कोरडी करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे कोरडी करून घ्यायची भेंडी. आता पहा, इथे मी एक भेंडी घेते आणि याचं पुढचं आणि मागचं देठ काढून टाकायचं आहे. तर पहा, याचं पुढचं आणि मागचं देठ काढून टाकलेलं आहे. आता ही भेंडी मधून चिरून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि हे जे बियांचा भाग आहे तो भेंडीतून बाजूला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हो बियांचा भाग ठेवू सुद्धा शकता, पण मी तो काढून घेतेय. तर पहा, या भेंडीतून मी बिया बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आता ही भेंडी अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. जशी तुम्हाला हवी असेल बारीक मोठ्या साईजमध्ये त्या प्रकारे चिरून घ्यायची आहे. तर पहा, मी एका भेंडीचे इथे 6 भाग करून घेतलेले आहेत. आणि पहा, अशाच प्रकारे आता सगळी भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. भेंडीचं पुढचं मागचं देठ काढून ती मधून चिरून घ्यायची आहे. यानंतर त्याच्यातील जे बिया आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर पुन्हा एकदा ही भेंडी अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. पहा, ही भेंडी लहान आहे त्यामुळे या भेंडीचे मी 4च तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हवं असतील तेवढे तुम्ही तुकडे याचे करून घेऊ शकता. तर आता अशाच प्रकारे ही सगळी भेंडी चिरून घेऊयात. पहा, भेंडी मी सगळी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. अशाच प्रकारे भेंडी चिरून घ्यायची आहे. आता याच्यावरती आपण बेसन पीठ घालून घेऊयात. तर इथे मी 4 चमचे बेसन पीठ घेतेय. बेसन पीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा धने पावडर. धने पावडर घालून झाल्यानंतर याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घालूयात. याने कलर फार छान येतो. आणि यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर पाणी न घालताच हे सगळे कोरडे जिन्नस आपण अगोदर मिक्स करून घेऊयात. तर पूर्णपणे हे एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, तर अशा प्रकारे कोरडेच हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित सगळे लागले जातील. तर पहा, इथे हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. भेंडीला एकदम छान असं कोटिंग झालेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. अशा प्रकारे पाण्याचा अगदी शिंपडा देऊन घ्यायचा आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अशा प्रकारे थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, पाण्याचा शिंपडा दिल्यानंतर ही भेंडी मी पूर्णपणे छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्याला जे बेसन पीठ आहे, मसाल्याचं कोटिंग आहे ते छान असं लागलेलं आहे. आता ही भेंडी आपल्याला तळून घ्यायची आहे.
तर पहा, भेंडी तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. एकदा की तेल गरम झालं की गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपण याच्यामध्ये भेंडी तळून घ्यायची. पहा, आता तेल गरम आहे. आता ही जी भेंडी आपण मसाला लावून ठेवलेली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पहा, अशा प्रकारे मोकळी करून ही भेंडी एक एक अशी घालून घ्यायची आहे. पहा, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे एक एक करून ही भेंडी घालून घ्यायची. तर पहा, तेलामध्ये एवढी अशी भेंडी घातलेली आहे. आता ही भेंडी छान मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तर आता ती मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊयात. भेंडी ही मीडियम फ्लेमवरती तळली गेली तर ती छान कुरकुरीत होते, त्यामुळे भेंडी नेहमी मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची. तुम्हाला जर भेंडी ही कुरकुरीत करायची नसेल, मऊच ठेवायची असेल तर ती हाय फ्लेमवरती तळली तरी सुद्धा चालेल. तर आता मीडियम फ्लेमवरती ही भेंडी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊयात. इथे पहा, भेंडी छान अशी तळली गेलेली आहे, छान रंग आलेला आहे, लालसर अशी तळली गेलेली आहे. आता आपण ती झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. पहा, छान कुरकुरीत अशी भेंडी तळली गेलेली आहे, रंग सुद्धा फार सुरेख आहे आणि ती खायला सुद्धा फार छान लागते. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अगदी झटपट झालेली आहे ही भेंडीची रेसिपी, मस्त. आता ही जी भेंडी आहे ती झारामध्ये थोडा वेळ ठेवून आपण ती बाजूला काढून घेऊयात. पहा, तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजलं असेल, छान कुरकुरीत झालेली आहे. अशा प्रकारे कुरकुरीत केली तरी चालेल किंवा मऊ ठेवली तरी चालेल, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही भेंडी करू शकता. तर पहा, अगदी सोपी आणि झटपट अशी होणारी भेंडीची रेसिपी आहे. तुम्ही ही मुलांना, अगदी मोठ्या माणसांना सुद्धा डब्याला देऊ शकता. मस्त झालेली आहे. याला बेसनचं आणि मसाल्याचं कोटिंग सुद्धा फार छान आहे. पहा, इथे आता आपली पहिली रेसिपी तयार आहे, ती म्हणजे भेंडी फ्राय आणि मसाला भेंडी सुद्धा बोलू शकतो याला. पहा, मस्त झालेली आहे. आता आपण डब्यासाठी दुसरी रेसिपी बनवूयात. तर रेसिपी बनवून घेण्यासाठी इथे पहा, मी 2 मीडियम साईजचे बटाटे त्याची साल काढून ते बारीक चिरून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. अगदी पातळ काप करून घ्यायचे बटाट्याचे. बटाटा चिरल्यानंतर मी तो एका पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारेच बटाटा चिरून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई थोडीशी गरम झाली की आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल सुद्धा गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि यानंतर जिरं घालायचं आहे. जिरा आणि मोहरी छान तेलामध्ये फुलवून द्यायचे, तडतडून द्यायचे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पाने घालूयात आणि लगेचच याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि मिरची घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. तर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो कांदा आणि मिरची छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता ते परतून घेऊयात.
इथे आता पहा कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये फार जास्त काही नाही, फक्त पाव चमचा हळद घालायची आणि हळद घातल्यानंतर आता हे मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये जो बटाटा आहे तो पाण्यातून काढून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा बटाटा अगदी पातळ चिरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ काप केलेले आहेत आणि बटाटा घातल्यानंतर तो या कांद्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आपण वाफेवरचा बटाटा बनवतोय त्याच्यासाठी याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घालायचं नाहीये. पहा बटाटा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हो बटाटा परतून घ्यायचा आहे. इथे आता बटाटा परतून झालेला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 5 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय, म्हणजे बटाटा आहे तो छान वाफवला जाईल आणि शिजला सुद्धा जाईल. तर 5 मिनिट याच्यावरती फक्त आपण झाकण ठेवून घेऊयात. इथे पहा 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरती झाकण काढूयात. मस्त सुगंध येतोय. हो जो बटाटा आहे तो अगदी मोठी माणसेच काय लहान मुले सुद्धा आवडीने खातील एवढा छान लागतो. पहा मिक्स करून घेऊयात आणि इथे आता आपला बटाटा तयार आहे. हे पहा छान असा शिजला गेलेला आहे बटाटा, अगदी अलगद तुटला जातोय. हे पहा तर बटाटा सुद्धा शिजलेला आहे. अगदी 5च मिनिटांमध्ये हो बटाटा शिजलेला आहे आणि पाण्याचा जरा सुद्धा वापर करायचा नाही. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर फक्त पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, पाणी जास्त टाकायचं नाही. तर पहा बटाटा शिजलेला आहे. याच्यावरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर इथे आता आपल्या दुसरी सुद्धा रेसिपी तयार आहे, तो म्हणजे वाफेवरचा बटाटा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. अगदी भाजीला घरामध्ये काही जरी नसेल तरी तुम्ही ही भाजी देऊ शकता, मस्त लागते, अगदी लहान मुले सुद्धा खाऊ शकतात. इथे आता आपली दुसरी रेसिपी सुद्धा तयार आहे डब्यासाठी. आता आपण डब्यासाठी तिसरी रेसिपी बनवूया. तर पहा आपली रेसिपी बनवून घेण्यासाठी इथे जो मसूर डाळ आहे ते मी घेतलेली आहे. अर्धी वाटी इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. आता ही मसूर डाळ आपल्याला फक्त एका पाण्याने धुवून घ्यायची आहे, भिजत घालायची नाही. तर याच्यामध्ये पाणी घालूयात आणि डाळ आपण धुवून घ्यायची आहे. ही डाळ लगेचच शिजली जाते, त्यामुळे भिजत ठेवायची गरज पडत नाही. फक्त ही डाळ आपण धुवून घेऊयात. तर इथे पहा डाळ एका पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण आपला डाळ कांदा बनवून घेऊयात. आपण या डाळीचा डाळ कांदा बनवतोय तर त्याच्यासाठी पहा इथे मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडून द्यायची म्हणजे त्याचा सुगंध फार छान येतो भाजीमध्ये. यानंतर पाव चमचा जिरं घालूयात. यानंतर याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याचे पाने घालायचे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. डाळ कांदा म्हटलं की त्याच्यामध्ये कांदा हा जास्त प्रमाणामध्ये येतो, त्यामुळे इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. आणि आता हो कांदा छान लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात.
इथे पहा कांद्याला लालसर रंग आलेला आहे, तो छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आता हो टोमॅटो आहे तो सुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. तर एखादा मिनिट आपण तो परतून घेऊयात. टोमॅटो परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालूयात. हळद घातल्याच्या नंतर अर्धा चमचा धने पावडर घालायची. यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काश्मीरी लाल मिरची सुद्धा वापरू शकता. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला घालून झाल्यानंतर याच्यामध्ये घरी बनवलेला 1 चमचा कांदा लसूण मसाला घालतीये. तुम्ही दररोजची भाजी बनवताना जो मसाला वापरत असाल तो इथे वापरला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर आता हे मसाले आपण या कांद्यामध्ये परतून घ्यायचे. तर 1-2 मिनिट तेल सुटेपर्यंत आता हे मसाले परतून घेऊयात. इथे पहा मसाले हे कांद्यामध्ये परतून झालेले आहेत, त्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जी डाळ आपण धुवून घेतलेली आहे ती घालून घेऊयात. तर जसं की मी सांगितलं, डाळ ही आपल्याला भिजत ठेवायची नाही, फक्त धुवून घ्यायची आहे. ती पटकन शिजली जाते, त्यामुळे भिजवण्याची काही गरज नाही. आणि आता ही डाळ आहे ती आपण या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. तर पहा इथे आता डाळ आहे ती मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर पहा एवढंसं मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारणतः 2 कप मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. इथे पहा हे मिक्स करून झाल्यानंतर गॅस जो आहे तो अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे. आणि गॅस मंद आचेवरती ठेवल्यानंतर आता कढईवरती आपण झाकण ठेवून घेऊयात आणि 5 ते 10 मिनिट असंच मंद आचेवरती ही डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. 5-10 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. इथे आता पहा 5 ते 10 मिनिट झालेले आहेत, मी याच्यावरचं झाकण काढते. पहा मस्त सुगंध येतोय. इथे पहा आपली डाळ जी आहे ती शिजलेली आहे, मिक्स करून घेऊयात. हे पहा डाळ लगेचच शिजलेली आहे आणि याला खूप जास्त पाणी सुद्धा लागलेलं नाही. मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा. आता आपण याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. वा, मस्त सुगंध येतोय आणि तुम्ही पाहिलंच असेल ही सुद्धा रेसिपी अगदी झटपट झालेली आहे. फार जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि फार जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. अगदी झटपट कमी वेळामध्ये ही रेसिपी होते. चला तर इथे आता डब्यासाठी आपली तिसरी रेसिपी सुद्धा तयार आहे, तो म्हणजे मसूर डाळीचा डाळ कांदा. पहा अगदी अप्रतिम दिसते. चपाती बरोबर मी हे सर्व करते.
इथे आता आपली डब्यासाठी तिसरी रेसिपी तयार आहे. आता आपण डब्यासाठी चौथी रेसिपी बनवूयात. चौथी जी रेसिपी आहे ती अगदी सोपी आणि अगदी झटपट होणारी आहे. ती मोठ्या माणसांनाच काय, अगदी लहान मुलांना सुद्धा आवडेल एवढी छान लागते. ती म्हणजे कुरडईची भाजी. तर इथे पहा मी कुरडई घेतलेल्या आहेत, 3 इथे मी कुरडया घेतलेल्या आहेत. आता या ज्या कुरडया आहेत त्या आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. तर पहा दुसऱ्या एका भांड्यामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये या कुरडया घालून घेऊयात. इथे तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढ्या कुरवड्या घेतल्या तरी चालतील, पण मी एका डब्यासाठी बनवते त्यामुळे इथे मी 3 कुरडया घेतलेल्या आहेत. कुरडया अशा प्रकारे थोडा वेळ आपण भिजवून देऊयात. कुरडया भिजतायत तोपर्यंत पहा इथे मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरं घालूयात, 2-3 कढीपत्त्याचे पाने आणि याचबरोबर आता याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. तर इथे पहा एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलाय. आता हो जो कांदा आहे तो लालसर रंग येईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊयात. अगदीच खूप करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा परतून घेऊयात. इथे पहा कांदा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. तर इथे मी अर्धा बारका टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. आता हो टोमॅटो सुद्धा कांद्याबरोबर परतून घेऊयात. तर टोमॅटो हा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे पहा कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही सुद्धा परतून झालेले आहेत. अशाच प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर बेडगी मिरची पावडर, गरम मसाला आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. तुम्हाला जो मसाला वापरायचा असेल इथे तुम्ही तो वापरू शकता. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर त्या तेलामध्ये परतून घ्यायचे. तर या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले तेलामध्ये परतून घेऊयात. इथे पहा मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत, त्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. याचबरोबर जी कुरडई आपण भिजत ठेवलेली होती ती भिजलेली आहे. कुरवडी भिजल्यानंतर मी त्याच्यातून पाणी काढून घेतलेलं आहे आणि पहा छान अशी कुरवडी भिजली गेलेली आहे. आता ही जी भिजलेली कुरडई आहे ती आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊयात आणि ही कुरडई मसाल्यामध्ये 1-2 मिनिट परतून घ्यायची आहे. अगदी पहा झटपट होणारी भाजी आहे आणि सर्वांना आवडेल इतकी छान लागते, मस्त. तर एखादा मिनिट आता हे परतून घेऊयात. कुरडईला मीठ असतं पण ते पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर त्याच्यातलं मीठ कमी होतं, त्यामुळे आता पहा अगदी चवीनुसार थोडंसंच मीठ घालून घ्यायचंय आणि मीठ घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय.
पहा, छान भाजी दिसते आणि याचबरोबर खाताना सुद्धा फार छान लागते. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अगदी झटपट झालेली आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर फक्त एक वाफेसपर्यंत याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवलं नाही तरी सुद्धा चालेल, पण मसाले आहेत ते छान मुरले जातात या भाजीमध्ये, त्यामुळे एखादा मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. पहा, 1 मिनिट झालेलं आहे, लगेचच त्याच्यावरचं झाकण काढूयात आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा, अगदी अप्रतिम अशी भाजी झालेली आहे, ती खाताना सुद्धा फार छान लागते. चला तर डब्यासाठी आपली इथे चौथी भाजी तयार आहे, ती म्हणजे कुरडईची भाजी. अगदी अप्रतिम लागते, मोठ्या माणसांबरोबर लहान मुले सुद्धा आवडीने खातील. फक्त याच्यातील जे मसाले आहेत ते कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अगदी अप्रतिम भाजी लागते. इथे आता पहा, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये डब्यासाठी 4 रेसिपी पाहिलेल्या आहेत. चारही सुद्धा रेसिपी अगदी सोप्या आहेत आणि अगदी सहज तुम्ही बनवू शकता. याच्यासाठी जास्त काही वाटण करायची गरज नाही, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही, झटपट तुम्ही या रेसिपी बनवू शकता. तुम्ही सुद्धा तुमच्या डब्यासाठी ही रेसिपी ट्राय करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.